पूर्वी आपण सगळेजण घोषणा देणार आहात, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर मनोज दादा बोलतील.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, अश्वरंगेश्वर शिवराच्या चरणी नतमस्तक होतो. महंत परमपूज्य मधुकरजी बाबा यांच्या चरणी नतमस्तक होतो. स्वामी महादेवानंदजी भारती महाराज, परमपूज्य परमानंद भारती महाराजजी, परमपूज्य महंत प्रेमानंद भारती महाराजजी, परमपूज्य महंत शिवानंदजी भारती महाराज सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आणि माझ्या पिंपळवंडी आणि परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. सप्ताह म्हणलं की समाज पवित्र काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर जेवणाच्या पंक्तीकडे धावतो. सरकार असल भानावर तर लक्षात असू द्या, माझा मायबाप समाज ताट सोडून स्वतःच्या लेकरासाठी उन्हात तळपत बसला. ही साधी सोपी गोष्ट नाही बाबाजी. ही क्रांती साडेतीनशे चारशे वर्षानंतर घडते. नसता समाज इतका परिवर्तनवादी कधीच होत नाही शक्यतो. माझ्या समाजानं सत्तर पंच्याहत्तर वर्ष अन्याय सहन केला आणि आता स्वतःच्या लेकरासाठी आपण उन्हात तळपल्याशिवाय आपले लेकरं सावलीला बसणार नाहीत हे त्यांच्या लक्षात आलंय. आज पवित्र जेवणाचा ताट सोडून माझा मायबाप समाज उन्हात येऊन बसला. आमच्या जीवावर बसलेले जे लोक आहेत त्यांनी जरा लाज धरली तर बरं होईल. सत्ता तुम्ही आमच्यामुळे भोगताय, जरा या मायबापाची कदर करायचं शिका.
ही साधी गोष्ट नाहीये. जर इतका अन्याय सहन केला या समाजानं, आता जर याची सहन करायची शक्ती राहिली नसेल तर सरकारनं सुद्धा ओळखून घेणं गरजेचं आहे. आपला हे राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय आता साफ थांबणार नाही. माझ्या बापदाद्या मराठ्यांना यांना आयुष्यभर मोठं केलं. आज आमचे मायबाप लेकरं मोठे व्हावेत म्हणून रात्रंदिवस कष्ट करतायत, पण या आरक्षणापायी मराठ्यांचे लेकरं मोठे होत नाहीयेत. आणि तेच मी पकडलं, तोच धागा हातात घेतला. आता आपण नाही सुखात राहायचं, आपण त्रास सहन करायचा, ऊन वारा पाऊस सगळं डोक्यावरती घ्यायचं, पण आपले लेकरं मराठ्यांचे मोठे झालेच पाहिजेत म्हणून मी रात्रंदिवस संघर्ष करायला लागलो. आता नकोय आम्हाला या इशारा. आमच्या लेकराच्या गळ्यातला जर फाशीचा फंदा बाजूला फेकायचा असला, घराघरातले मराठ्यांचे पोरं जर आता मोठे करायचे असले तर आम्हाला त्रास सहन करावा लागणार आहे. आणि ते त्रास सहन करायची तयारी आपण ज्यावेळेस दाखवली त्यावेळेस कधी न पिढ्यांना पारता माझा मराठा समाज कानाकोपऱ्यातून महाराष्ट्रातल्या करोडोच्या संख्येने एकत्र आला आणि एकजुटीनं लढाई सुरू झाली. सरकारला माझं दर दिवस मतच ते यांना यांना आरक्षण लागतंय, तुम्हाला राजकारण करायचं तुम्ही करा. कारण मला इथं मनमोकळ्यानं बोलायचं होतं म्हणून मी सांगितलं होतं मी वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर बोलणार नाही, कारण मी वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठाची, त्या पवित्र व्यासपीठाची, त्या पवित्र धर्ममंडपाचं, त्या संस्कृतीचं मी पालन करतो. त्यामुळे त्या व्यासपीठावर मी एका जातीचा नाही बोलू शकत. माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या जातीच्या स्वार्थासाठी त्या पवित्र व्यासपीठावर नाही बोलू शकत आणि कोणत्याही जातीनं बोलू नये. कारण वारकरी संप्रदायाची एक धर्म असा आहे की सगळ्या जाती धर्माला ते एकत्र ठेवतं. आपली संस्कृती जतन ठेवण्याचं काम केलं जातं. तिथं आपल्या स्वार्थासाठी आपण नाही बोलायचं.